नमस्कार. शेती माती आणि कष्टकऱ्यांचा आवाज शिवार माझा. येत्या 1 जानेवारी 2024 रोजी नाफेड येथील कार्यालयावर सर्वांनी आपले ट्रॅक्टर घेऊन जायचे आहे, असे आवाहन कांदा उत्पादक शेतकरी हरसिंग भाऊ ठोके यांनी केले आहे. बघूया त्यांनी केलेले हे आवाहन.
सर्व शेतकरी बांधवांना जय जवान जय किसान. बघा, आपण 22 तारखेला जे नाफेड कार्यालयावर आंदोलन केलं होतं की नाफेडची खरेदी ही बाजार समिती झाली पाहिजे, नाफेडचा भाव शेतकऱ्यांना भेटला पाहिजे आणि निर्यात बंदी उठवली पाहिजे. त्या दिवशी आमची सहकार्यात्मक चर्चा झाली. त्यांनी सांगितले की बाजार समितीमध्ये खरेदीदार उतरून नाफेडचे ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, नाहीतर त्यांचे बोर्ड लावू, नाव नंबर सर्व देऊ. पण आज रोजी इथं कुठेही काही दिसून येत नाही, फक्त बोर्ड लावले, पण ते इतके हुशार आहे, त्यांनी नंबर दिले नाही, नाव दिले नाही. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपला जो कांदा मातीमोल भावाने विकला जातोय, नाफेड ही संस्था कांद्याबाबत जी आपली शेतकऱ्यांची पिळवणूक करते, तर 22 तारखेला सुद्धा आवाहन केलं होतं, परंतु शेतकरी कमी पडले. तर मी सोमवारी आवाहन केलेलं आहे, मीडियाला पण दिलेलं आहे की आपल्याला सोमवारी जायचंय, हजारो ट्रॅक्टर घेऊन आपल्या नाफेड कार्यालयावर बसून पिंपळगाव जायचंय. ज्यांचा माल चांगला प्रतीचा असेल त्यांनी सोमवारी 7 वाजता आपण इथे निघणार आहोत. सोबत 7/12 उतारा आणि पासबुक आणि आधार कार्ड आणावे, कारण ही जो आज त्यांची सरासरी 13-14 रुपये जी खरेदी ही शेतकऱ्यांना फार मारक आहे आणि इथे व्यापारी बांधवांचा कोणताही दोष नाही, कारण नाफेड खरेदी करून तिथे स्वस्तात विकतं, तर मग हे व्यापारी बांधव काय करणार आहे? हे थोडं घरची मालमत्ता विकून पैसे देणार आहे. त्यामुळे आपला लढा हा नाफेडच्या विरोधात आहे. नाफेड ही संस्था बंद झाली पाहिजे, नाही तर अन्यथा सर्व माल त्यांनी उचलायला पाहिजे. व्यापारी बांधव सुद्धा तयार आहे, हे सुद्धा 8-5 दिवस घरी बसायला तयार आहे. जर नाफेड पूर्ण माल घेत असेल तर नाफेडनं पूर्ण माल उचलावा, नाहीतर त्यांच्या जिथे जिथे कंपन्या आहेत त्या कंपन्याचे बोर्ड लावावे, आपण तिथं जाऊन कांदा ओतून येऊ. शेतकऱ्यांना मी या व्हिडिओ मार्फत एवढंच आवाहन करतो की आपल्याला सोमवारच्या दिवशी हजारो ट्रॅक्टर घेऊन जाण्याचं आपण आवाहन केलंय, परंतु शेतकरी इतका का गुलाम झालाय मला कळायला जागा नाही. आपला स्वतःचा माल विकायला सुद्धा तो घाबरतोय. त्यांचा चांगला प्रतीचा माल असेल त्यांनी सोमवारच्या दिवशी इथे मार्केट कमिटी समोर आपण हजारो ट्रॅक्टर प्रशासनाला सोबत घेऊन आपण जाणार आहोत. तिथं जाऊन आपण त्यांच्याकडून पावत्या करून आणणार आहोत सरकारी भावाच्या, ते जिथं सांगतील तिथं आपण होतो, लागल्यास तर उमराला होताला येऊ. परंतु या व्हिडिओमार्फत मी सर्वांना आवाहन करतो की या लढ्यात सर्व शेतकरी बांधवांनी सहभागी व्हा. राजकीय पक्ष तक्ष सोडून द्या. काय मी बी काय केंद्र सरकारच्या विरोधात नाही, मोदी साहेबांच्या विरोधात नाही, मी एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आपल्याला आवाहन करतो आहे आणि या आव्हानाला सर्व शेतकरी बांधवांना साथ द्यावी ही मी विनंती करतो. जय जवान जय किसान.